मुंबई गोवा महामार्गावर कसाल येथे सर्व्हिस रोडवरून कणकवलीच्या दिशेने जाणारी मालवण ते कोल्हापूर एस टी बसची उभ्या असलेल्या कंटेनरला पाठीमागून धडक दिली. यात दोन गंभीर तर अठरा प्रवासी जखमी झाले आहेत. कसाल येथील खासगी हॉस्पिटलला काही प्रवाशांवर प्राथमिक उपचार करून उर्वरित प्रवाशांना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी सकाळी मालवण डेपोची कोल्हापूरकडे सकाळी सात वाजता सुटणारी एम एच वीस बी एल सत्तावीस अठरा ही मालवण कोल्हापूरकडे प्रवाशांना घेऊन जाणारी बस कसाल बस स्थानक येथून प्रवाशांना घेऊन पुढे सर्व्हिस रोडनी कणकवलीच्या दिशेने एस टी बस मुख्य रस्त्यावर बाहेर पडत असताना महामार्गावर कणकवलीच्या दिशेने उभ्या असलेल्या कंटेनरला एस टी बसची पाठीमागून जोरदार धडक बसली. यामध्ये बसमधील दोन गंभीर तर अठरा प्रवासी जखमी झाले आहेत. दरम्यान या धडकेत एस टी बसची पुढील ड्रायव्हर साईडची बाजूचा पत्राही कट झाला आहे, तर गाडीच्या काचाही फुटल्या आहेत. एस टी चालकाचा ताबा सुटल्याने एस टी उभ्या असलेल्या कंटेनरला मागून जोरदार धडक दिली. येथील स्थानिक ग्रामस्थांनी व महामार्ग वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांनी एस टीतील प्रवाशांना सुखरूप बाहेर काढत कसाल येथील खासगी रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात आले व इतर प्रवाशांना अधिक उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. यामध्ये अपघातात जखमी असलेले S T conductor Santosh Ramkrishna Manjrekar वय वर्ष सत्तावन्न राहणार मालवण, विजया विष्णू गावडे राहणार नांदोस, प्रियंका निलेश दुधवडकर, त्रिशा निलेश दुधवडकर, पराग रवींद्र माने, योगेश दत्तराम सुर्वे, भक्ती भगवान नकाशे, चिमणा चंद्रकांत भाबल, सुषमा भिवा वायंगणकर, स्नेहलता सूर्यकांत केरकर, राजाराम साबाजी पार्टे, अनिता अरुण घाडीगावकर, वीरेंद्र पंढरीनाथ भगत, श्रीकृष्ण भगवान मिस्त्री, लावण्या राहुल अपराज, धनिका मारुती शिंदे, रवींद्र तुकाराम सुतार, नयना नारायण वालावलकर, शुभांगी श्रीकृष्ण मेस्त्री, चेतन दयानंद सुतार, श्रद्धा रघुनाथ सुतार, रवींद्र रघुनाथ सुतार, पवन रवींद्र माने, धनश्री धनाजी नाईक पोई, धनश्री दिगंबर नाईक, विजया विष्णू गावडे राहणार नांदोस असे प्रवासी प्रवास करत होते. Sunil Achrekar, Konkan live breaking, Kasal.
काय एवढा पुढसूनच गाडी या.
हम्म.
त्या बाजून लोड आहे.